कोवली ना ग द्यायला नाही. जणी ते आल्यावर अजून दोडके आहेत. हा जल्ले आमचेच याल मेले. एवढी लावली होती बांधासरशी, दोन याल जगले होते, लागले होते, पण जल्ले वांढराने न्यायला नाही. वांढार काय ठेवतात हा? वांढा ठेवतात हा? जल्ली मला खायच नाही भेटली. उंड्या ऐक ऐकलेस काय ते? उंड्या डब्यात दे हा म्हणा, ही डब्यात दे. मोप दिवस खाल्ले नाही.
बाबांनो बाबांनो, मला मैदानाच्या इथे पॅकेट सापडलं.
अक कुणाचं रे
काय माहित कोणाचं तरी होतं, पडलेलं होतं.
बाई? जणणारे काय रे? काय आहे बघू दे आधी बाई. हे काय रे काय रे मोपणार आहे बघ. मंगलसूत्र आहे बाईचं आहे कुणाचं तरी. बिचारी कुठंतरी बसले तिथं ठेवला. हे काय कार्ड आहे, पैसे आहेत. हे पोरा हे आणि त्या भावकीच्या अध्यक्षाकडे हे नेऊन देत जसं तसं. आणि त्याला सांग हे पाकिट मला भेटलं म्हणून.
ठीक आहे ठीक आहे, नेतो द्या.
चौकाश नाही आणि कुणी विचारल्यानंतर काय कुणाला सांगू नको.
हां हां
त्याला त्यांना सांग मला पाकिट भेटलं म्हणून.
हां.
बिचारीची कुणाची जन्माची कमाई असेल, आम्हाला नको लोकांच्या. तर नेती तर भावकीच्या अध्यक्षाला सांगितलंच ना तर काहीतरी चौकशी करेल. तर पोलीस स्टेशनला द्यायला ना तर बरोबर सगळं होईल. कार्डावर नंबर असेल ना, कार्डी मोपा त्याच्यावर कुठून तरी नंबर भेटेल. बिचारी घारीसारखी शोधत असेल, घारीसारखी. कोणी ठेवलं ना कोणी नाही. काय करायचं आहे रे? प्रत्येक जण कमवून ठेवतो आपला. उद्या सकली म्हणा डब्यात द्या ही भाजी. कोवली जार आहे. एवढा पावसाला गेला पण जल्ली मुखाला माझ्या भाजी लागली नाही. आज कितीतरी दिवसांनी जल्ले याल का राहिलं काय? पाऊस म्हणजे टोंबाचा. हल्ली पण सगळी ढुपून गेली. दोन याल बांधावर जसे लागले होते तर जल्ली दोडकी वांढराने खाल्ली, वांढराने खाल्ली.
भाजी कशी लागते? आता पहिल्यासारखी कोण लावत ना. आमच्या टायमाला लावायची होती. सबन पावसाला ह्या गावठी भाजीवर आम्ही काढायचो. कोण र कोण दरीच्या वाजवत आहे? ए बाळा, ए बघ जरा माय. आला वाटतं देऊन. अरे दिलंस ना पाकिट? ए बा, पाकिट दिलंस ना? दिलंस काय?
हा, दिलं दिलं.
हां, बरं झालं बा, एकदा ताब्यात गेलं.